जनता की बात, जनता के साथ।
आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या पाठपुराव्याने केळी पीक विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याने शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केलं आहे. पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजनांतर्गत शिरपूर तालुक्यातील शिरपूर, बोराडी, अर्थे, जवखेडे, होळनांथे, थाळनेर व सांगवी या सात महसूल मंडळे सर्कलमध्ये शासनातर्फे बसवण्यात आलेल्या ट्रिगरमध्ये एप्रिल महिन्यात सलग 5 दिवस जादा तापमानाची नोंद झाल्यानुसार केळी पीक विमाधारक शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई रक्कम देणे बंधनकारक आहे. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल हे सातत्याने पीक विमा योजनेबाबत सर्व निकषांची व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई रक्कम मिळवून देण्याबाबत नियमितपणे काळजीपूर्वक पाठपुरावा करत आहेत. शासन निर्णयानुसार शिरपूर तालुक्यातील सातही सर्कलमध्ये प्रमाणकीय ट्रिगरमध्ये नियमितपणे नोंदीची माहिती संबंधित शासकीय विभाग व कृषी खात्याकडून मागवून शेतकरी बांधवांना योग्य तो नुकसान भरपाई मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले.
जनता की बात, जनता के साथ।